नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki Kay Asate या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र शालिनीला टेन्शन येतं, पण ती म्हणते घाबरू नको, मला काही होणार नाही, माझ्याकडे त्रिशूळ आहे, परंतु आपल्या सेफ्टीसाठी तू जा आणि लवकर काही माणसं इथे घेऊन ये. इतक्यात मात्र आता नित्या आणि अधिराज वाड्यापर्यंत पोहोचतात आणि ते एकमेकांशी बोलतात की हा वाड्याचा रस्ता होता, आपल्याला वाड्याचा रस्ता दाखवण्यासाठी इथपर्यंत आणलं का, असा ते विचार करू लागतात. इकडे मात्र सोमा आणि शालिनी दोघंही सी सी टी व्हीमधनं त्यांना बघत असतात, परंतु नित्या म्हणते जर शालिनी आत असेल तर बाहेर एवढी शांतता कशी, आणि त्या गोष्टीचा विचार ते करतात. आता मात्र अधिराजला शंका येते म्हणून तो जोरातच एक दगड उचलतो आणि जमिनीवर फेकतो. त्यामुळे शालिनीने तिथे सुरुंग लावलेला असतो म्हणून जोरातच तिथे एक बॉम्ब फुटतो आणि हे बघून आता नित्या अधिराज दोघंही घाबरतात. इकडे शालिनीला मात्र खूप आनंद होतो, ती म्हणते या आता प्रत्येक पावलावर मी सुरुंग लावलेला आहे. लगेच सोमा म्हणतो हो, वाड्याच्या चारी दिशेने लावून ठेवलेला आहे, असं म्हणून दोघेही हसू लागतात. इतक्यात मात्र भीती न बाळगता नित्या आणि अधिराज दोघांचे हात एकमेकांच्या हातात घेतात आणि पुढे पुढे एक एक पाऊल टाकू लागतात. मात्र प्रत्येक ठिकाणी सुरुंग लावल्यामुळे ते बॉम्ब फुटतच असतात, परंतु ते घाबरत नाही आणि पुढे पुढे एक एक पाऊल टाकू लागतात. असं पाऊल पुढे टाकताना मात्र त्यांना सी सी टी व्हीमध्ये शालिनी बघतच असते आणि आता तिला आश्चर्य वाटतं की एवढं सगळं होऊन सुद्धा या दोघांना काहीच का होत नाहीये, तरी पण ती हे सगळं बघतच असते. दुसरीकडे देवी आई त्यांच्या सोबतीला असतेच आणि तिचा आशीर्वादही असतो. पळता पळता मात्र आता तिथे दोन सुरुंग लावलेले असतात, ते नेमकेच नित्या आणि अधिराज यांच्या दोघांच्याही पायाखाली येतात. त्यामुळे ते दोघेही खूप घाबरतात की आता जर आम्ही हा पाय काढला तर मात्र हा सुरुंग लगेचच फुटेल. आणि हे बघून ते दोघेही खूप हसतात की वा आता मजा येणार, आता कसे वाचणार तुम्ही. इतक्यातच मात्र अधिराजला कोणीतरी जोरात धक्का देतं आणि त्या व्यक्तीचा पाय मात्र त्या सुरुंगावर असतो. लगेचच अधिराज आणि नित्या मागे वळून बघतात तर मात्र जोरातच पाय काढल्यावर तो बॉम्ब फुटतो आणि तिथे असलेला सी सी टी व्ही कॅमेराही शॉर्ट सर्किटमुळे खाली पडतो. त्यामुळे अधिराज आणि नित्या पुन्हा एकदा वाचतात आणि इकडे शालिनीला धक्का बसतो की बाहेर नक्की घडलं काय. तेव्हा शालिनी म्हणते बहुतेक शॉर्ट सर्किटमुळे तो कॅमेरा फुटला आहे, पण तू बाहेर जा आणि त्यांना थोडं जिवंत जरी असेल तर गोळ्या घाल, परंतु शेवटच्या श्वासासाठी मला इथपर्यंत घेऊन ये त्यांना माझ्या पायाशी. तर सोमा म्हणतो ठीक आहे. आणि इकडे मात्र लगेचच समोर तो उदयचा पाय असतो हे आता नित्या अधिराजच्या लक्षात येतं आणि कसे आहात तुम्ही दोघं असं विचारल्यावर नित्या आणि अधिराज दोघंही त्यांना मिठी मारतात. इकडे लगेचच देवकीसुद्धा त्यांना दिसते आणि ती म्हणते आम्ही इतक्या दिवस माती खाल्ली आहे, त्यासाठी काही ना काही आम्हाला करायलाच हवं.
लगेचच उदय म्हणतो, काय मॅड हेड. आणि लगेच ती म्हणते, आता काय बोलले मी चुकीचं? तर तो म्हणतो, पहिल्यांदा बरोबर बोलली आहे. आणि त्यानंतर ते दोघेही म्हणतात, आमच्या कर्माची फळं आम्हाला भेटली आहे, परंतु आता तुम्ही त्या शालिनीचा अंत करायला हवा. त्यासाठी आम्ही आज तुमच्यासाठी जे काही करू शकलो त्या गोष्टीचं आम्हाला समाधान आहे, पण आता इथून पुढे तुमची लढाई तुम्हाला लढायची आहे, असं मात्र ते दोघेही सांगू लागतात. इकडे मात्र पुन्हा नित्या आणि अधिराज त्यांचं एकदा पुन्हा नमस्कार करतात आणि तिथून निघतात. त्यानंतर मात्र समोरनं सोमा येतो आणि त्यांना जिवंत बघून त्याला मात्र खूपच आश्चर्य वाटतं. इकडे तो लगेचच खिशातून बंदूक काढतो आणि अधिराजवर गोळ्या झाडू लागतो. अधिराज मात्र मागे सरकतो आणि तो म्हणतो, आज तू काय तुझा बाप जरी आला तरी तो आम्हाला मारू शकत नाही. इतक्यात तो खूपच गोळ्या चालवू लागतो. मात्र आता अधिराज त्याला पकडतो आणि त्याची पिस्तूल बाजूला हे करतो. तेवढ्यातच मात्र आता लगेचच अधिराज मात्र त्याला मारून दुसरीकडे फेकतो आणि पुन्हा एकदा तिथे लावलेला सुरुंग फुटतो आणि त्या सुरुंगामुळे आता जोरातच सोमा वरून खाली पडतो आणि तो तिथेच मृत्यू होतो. दुसरीकडे मात्र आता सोमाचा मृत्यू झालेला असतो आणि हे सगळं पुन्हा एकदा उदय आणि देवकीमुळे घडलेलं असतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा ते त्यांचे आभार मानतात आणि आता वाड्याच्या दिशेने निघतात. इकडे समोर वाड्याचा दरवाजा असतो. वाड्याच्या दरवाजाला बघून मात्र दोघेही मनाशी विचार करत असतात. तेवढ्यात तिथून आवाज येतो की आज तुम्हाला तुमच्या या वाड्याचं कर्ज चुकतं करायचं आहे, तुमच्या जन्मभूमीचं कर्ज तुम्हाला फेडायचं आहे. तेव्हा दोघेही म्हणतात, हो आमच्या लक्षात आहे, आम्ही त्याच गोष्टीसाठी आलेलो आहोत. इथे आम्हाला आज कोणाला तरी न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यामुळे आम्ही घाबरणार नाही आणि आमच्या सगळं लक्षात आहे, असं म्हणून ते पुन्हा नमस्कार करतात आणि आता वाड्याच्या दिशेने एक एक पाऊल पुढे नेतात. इकडे मात्र आता वाड्याचा दरवाजा बंद असतो आणि तो अचानक उघडतो आणि त्यामुळे शालिनीचं लक्ष वाड्याच्या दरवाजाकडे जाऊ लागतं की अचानक हा दरवाजा कसा काय उघडला. तेवढ्याच समोर नित्या आणि अधिराज असतात. मात्र आता यावेळी त्या दोघांना बघून शालिनीला आश्चर्य वाटत नाही, मात्र ती हसू लागते आणि म्हणते, आलात पण फारच उशीर झाला. तर तेवढ्यात ते दोघेही तिच्याकडे रागाने बघू लागतात. ती उठून उभी राहते आणि ती म्हणते, काय इतका उशीर कोण करतं का, बघा सूर्यास्त पण होऊन गेला. तर तेव्हा नित्या म्हणते, जरा डोळे उघडून बघ, अजून सूर्यास्त व्हायचा बाकी आहे. आणि तेव्हा शालिनी बघते आणि हे बघितल्यावर मात्र आता ती घाबरते. दुसरीकडे नित्या आणि अधिराज हळूहळू त्यांची पावलं खाली टाकत असतात आणि तिच्या दिशेने मात्र आता ते येत असतात. आता मात्र शालिनीला टेन्शन येत असतं, परंतु ते दोघेही तिला खूप बोलू लागतात की आज तुझ्या पापाची शिक्षा तुला मिळणार आहे आणि तू संपणार आहे. आणि असं बोलताच आता लगेचच नित्या शालिनीचा गळा धरते. अगं तू किती नीच आहे, तू सगळ्यांना संपवलं आहे, पण आज मात्र मी तुला सोडणार नाही, असं म्हणून तिचा गळा दाबते. आणि तेवढ्यातच आता शालिनी सुटका करून घेते आणि तुला काय वाटतं, तुमचे दोन दोन जन्मातून तुम्ही काही शिकला नाहीत का गं, जरा माझ्याकडनं शिका. आणि असं म्हणून पुन्हा एकदा तिथे सी सी टी व्ही लावलेला असतो आणि म्हणते इकडे या आणि बघा एकदा इथे काय आहे ते. आणि तेव्हा दोघेही जण बघतात तर कम्प्युटरमध्ये त्यांना पूर्ण जाधव फॅमिली एका रूममध्ये बांधून ठेवल्याचं दिसतं. आणि तेव्हा ती म्हणते आठवतं का काही, तेव्हाही तुमचं कुटुंब होतं आणि आत्ताही तुमचं कुटुंब आहे, तोच खेळ मी पुन्हा मांडलेला आहे असं म्हणून आता दोघेही जण घाबरतात. आणि ती नुसती खोली नाहीये बरं का, त्यामध्ये गॅस आहे, त्यामुळे ते शंभर टक्के तिथे संपणार असं ती त्या दोघांना सांगत असते. इकडे मात्र हा बघ हा कॉक आहे, हा मी चालू केला आहे, त्यामुळे तिथे लगेचच गॅस येणार, तू विसरला नसशीलच ना रे जयदीप, तुला आठवत असेल ना. तेव्हा जयदीपला मात्र त्याचा गेला जन्म आठवतो. तेवढ्यातच तो पुढे धावत जातो आणि तो कॉक बंद करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती म्हणते अरे मी काय एवढी मूर्ख नाहीये, हा कॉक फक्त चालू होतो, बंद काय होत नाही बाबा इथनं. असं म्हटल्यावर आता दोघेही जण खूपच घाबरतात. तेव्हा अधिराज म्हणतो तुझं जे काही दुश्मनी आहे ते आमच्याशी आहे, माझ्या परिवाराचा यामध्ये काहीच संबंध नाही, त्यांना यामध्ये खेचू नको, जे काही तुला करायचं आहे ते आमच्या दोघांशी कर असं म्हणून ते दोघंही तिच्याकडे विनवणी करू लागतात. परंतु शालिनी मात्र त्यांना सांगू लागते असं कसं, तेव्हाही परिवार आणि आत्ताही परिवार. इतक्यात तिथे उदय आणि मल्हार पोहोचतात आणि त्या पाईपला लात मारून तिथला गॅस बंद करतात आणि दोघेही हसू लागतात. दुसरीकडे मात्र सावरीचं लक्ष तिथं जातं आणि गॅस बंद झाला आहे हे तिच्या लक्षात येतं, त्यामुळे ती सगळ्यांना सांगते. दुसरीकडे मात्र आता हा प्रकार नित्या आणि अधिराजच्या पण लक्षात येतो, त्यामुळे इकडे एकदा येऊन बघ असं ते सांगतात. तेव्हा शालिनीला खूपच मोठं आश्चर्य वाटतं की हे कसं शक्य आहे. अचानक मात्र शालिनी तिथून गायब होते आणि ते दोघंही तिला शोधू लागतात. तेव्हा मात्र शालिनी पुन्हा एकदा त्यांच्या मागे तलवारी घेऊन उभी असते आणि पुन्हा एकदा त्याच तलवारीने ती दोघांवर पाठीवर वार करते. आणि गेल्या जन्मी जसे तिने वार केलेले असतात तसे तिला वार पुन्हा आठवू लागतात आणि ती तेच वार पुन्हा त्यांच्यावर करते. आणि आता मात्र पुन्हा एकदा नित्य आणि अधिराज खाली जमिनीवर कोसळतात आणि तेव्हा शालिनी खूपच हसू लागते. आले होते माझा अंत करायला, पण काय फायदा झाला, शेवटी तीच वेळ मी पुन्हा आणली, तुम्हाला सगळ्यांना जावंच लागणार आहे आणि शेवटी राहणार ती शालिनी असं म्हणून पुन्हा त्या चेअरवर बसून हसू लागते. आणि जेव्हा तिने ते गाणं म्हटलं होतं भातुकलीच्या खेळामध्ये, तेव्हा पुन्हा एकदा ती हेच गाणं म्हणू लागते आणि म्हणू लागते देवी आई बघ तुझ्यासमोरच तुझ्या या लेकरांचा पुन्हा एकदा बळी देणार आहे बरं का मी, आणि तुझ्यासमोर बळी चढवणार पण आहे. तेव्हा मात्र आता ते दोघेही हळूहळू त्यांचा हात पुढे करू लागतात आणि नित्या अधिराज एकमेकांना आवाज देऊ लागतात. परंतु इकडे आता शालिनी पुन्हा एकदा त्या दोघांवर तलवारी उगारते आणि जोरात ती तलवारी उगारणार अचानक वीज कडाडते आणि शालिनी मात्र खूपच घाबरते आणि तिच्या हातातल्या तलवारी खाली पडतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.